नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. पार्थ आणि काव्य आता एकाच गावात आलेले असतात. त्यानंतर त्या गावातील लोकांसारखा त्यांनी वेशही केलेला असतो. तर इकडे काव्य आता पार्थसाठी चुलीवर भाकर बनवत असते आणि हे सगळं काव्याने तिच्या आयुष्यात पहिल्यांदा केलेलं असतं, त्यामुळे तिला हा अनुभव खूप आवडत असतो. तिला चटका देखील लागत असतो, पण तरीही सुद्धा ती म्हणते की मी पार्थसाठी भाकर बनवणारच. तर इकडे देशमुखांच्या घरात आता नंदिनीने सगळ्यांना सांगितलेलं असतं की वसुंधरानेच मला लग्नातून किडनॅप केलं होतं. तर विक्रम आता नंदिनीवर रागवत म्हणतो की अगं तू काय बोलतेस, ताई आपल्या घरातील सगळ्यात मोठी व्यक्ती आहे, तू तिच्यावर एवढा मोठा आरोप करतेस. त्यावर वसुंधरा बोलू लागते की नंदिनी जर कोणावर आरोप करायचा असेल ना तर तुमच्याकडे सबूत देखील पाहिजे. तू माझ्यावर किडनॅपिंगचा आरोप करतेस, तुझ्याकडे पुरावा आहे का त्याबद्दलचा? तर मित्रांनो, नंदिनी म्हणते की असा खणखणीत पुरावा मी दाखवते, त्यानंतर आता तुमचा खोटेपणा आणि माझा खरेपणा सगळ्यांच्या समोर येणार. आणि ही नंदिनी मोहिते उगाचच कोणावरही आरोप करत नाही, जे सत्य आहे तेच मी सांगत आहे. तर मित्रांनो, नंदिनीचे खणखणीत बोलणं आता वसुंधराला चांगलंच आणि लागतं आणि खूपच ती घाबरलेली असते. मित्रांनो, आता नंदिनी सिद्ध करू शकेल का हे सगळ्या गोष्टी, हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.